रसिक रंजन इव्हेंट ग्रुप माणगाव या सांस्कृतिक नाते जपणाऱ्या ग्रुपच्या विद्यमाने रविवार 22 जून 2025 रोजी कुणबी भवन माणगाव येथे राजेंद्र पवार सर प्रस्तुत ये शाम मस्तानी हिंदी आणि मराठी गाण्यांची संगीतमय संध्याकाळ या बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला रसिक प्रेक्षकांचा उत्तम असा प्रतिसाद मिळाला होता. नवोदित कलाकारांना त्यांची कला सादर करण्यासाठी सुसंधी मिळावी या आणि त्याकरिता कलाकारांना रंगमंच उपलब्ध व्हावा अशी संकल्पना राजेंद्र पवार सर यांनी निर्माण करून सदर कार्यक्रमाचे संयोजक म्हणून आयोजन केले होते. ये शाम मस्तानी या बहारदार कार्यक्रमांमध्ये डॉक्टर चंद्रशेखर साकोळीकर, दीक्षा देसाई, मंगेश सागवेकर, श्रीकृष्ण भावे, डॉक्टर स्नेह राऊत, विजया माळवे, डॉक्टर श्रीकांत वैद्य, आशा राऊत, सुकेशिनी डोंगरे, प्राची झेमसे, आर्ची, सचिन आव्हाड, उदय चव्हाण, विलास अंबुर्ले, रवींद्र अल्पे, आशिष गायकवाड, संदेश राणे, श्रीराम एरंडे या गायक कलाकारांनी सहभाग घेतला होता. सदर कार्यक्रमामध्ये एकापेक्षा एक सुरमई संगीत गीत सादर झाल्याने रसिक प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले होते. या कार्यक्रमाचे निवेदन स्नेहल परांजपे यांनी केले होते, तर साऊंड आणि प्रकाश योजना अमित शिंदे, प्रोजेक्टर आणि जनरेटर सेवा राहुल गोडसे, व्हिडिओ शुभंकर वनारसे, तर डेकोरेशन संतोष बुटे यांनी केले होते. उत्तम तांबे, रायगड जिल्हा संपादक.